नमस्कार, Satark Police Times न्यूजमध्ये आपलं स्वागत. आत्ता आपण कुठल्याही रणांगणावर नाही आहोत, आपण आहोत सानपाडा सेक्टर 10 इथल्या सेन्सरी गार्डनच्या बाजूला एक मैदान आहे. तर इथे शांतिदूत मर्दानी आखाडा सुरू आहे असंच आपण म्हणूया, कारण हे सगळे जे विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत हे शांतिदूत मर्दानी आखाड्याचे विद्यार्थी आहेत आणि ते इथे लाठीकाठी, दांडपट्टा, चक्र असे वेगवेगळे जे शिवकालीन पारंपरिक खेळ प्रकार होते स्वसंरक्षणासाठी, युद्धकलेसाठी वापरले जायचे, त्याचं इथे प्रशिक्षण देतात.
तलवार.
कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना आपण देवाचं स्मरण करून त्या कार्यक्रमाला, त्या कामाला सुरुवात करतो. तशीच अतिशय सुंदर आणि वेगळी अशी सुरुवात आम्हाला या लाठीकाठी प्रशिक्षणादरम्यान पाहायला मिळाली. या लाठीकाठी प्रशिक्षण शिबिराची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांचा श्लोक बोलून, त्यांचं स्मरण करून, ध्येय प्रार्थना करून करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये या शिबिरामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली आम्हाला पाहायला मिळाली.
झुंझोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तुके तुके मारोनी घालावी परिते, देवदासी पावती फते. जगदीश नाही दस्तकी द्यावा, अवघा अवघा करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
सागर सर आहेत, तर ते याचं संपूर्ण प्रशिक्षण देतात. जसं आपण पाहतो की शिवकालीन परंपरा आपण म्हणूया, शिवकालीन सगळी जी शस्त्र होती, अस्त्र होती, ती छत्रपती शिवाजी महाराजांनी काहीतरी वेगळीच रणनीती करून ती बनवली होती आणि म्हणूनच त्यांचा गनिमी कावा हा जगभरात फेमस आहे, प्रसिद्ध आहे. कारण त्यासाठी त्यांनी जसे त्या मातीतले मावळे गोळा केले, तसेच मातीमध्ये चालणारे जे वेगवेगळे खेळ प्रकार आहेत त्यांच्यामधनं युद्ध करून आपण कसं काय विजय मिळवू शकतो, समोरच्याचा पराभव करू शकतो, हे एक तंत्र अतिशय सुंदररित्या अवगत केलं. आणि मला वाटतं त्यामुळेच आपलं नाव म्हणूया किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे ते जगभरात पसरलेलं आहे. आणि मला वाटतं आता युद्ध होत नसली तरीसुद्धा प्रत्येक मुलानं, प्रत्येक मुलीनं आपल्या स्वसंरक्षणासाठी अशा पद्धतीनं हे लाठीकाठीचं प्रशिक्षण, दांडपट्ट्याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. सध्या आपण पाहतो की सगळी मुलं मोबाईलमध्ये अडकलेली असतात, त्यामुळे त्यांचा मेंदू काम करणं कुठेतरी बंद होऊन जातो, थांबतो. तर त्यांना जर अशा पद्धतीनं तुम्हाला ॲक्टिव्ह करायचं असेल तर मला वाटतं या मैदानी खेळांपेक्षा दुसरं काहीच नाही आहे. आणि मला वाटतं की मोठं काम करतंय शांतिदूत मर्दानी आखाडा. आणि आपण याच विषयी जे संस्थापक आहेत शांतिदूत मर्दानी आखाड्याचे सागर सर, तर त्यांच्याशी आपण याविषयी बातचीत करणार आहोत.
यामागचा उद्देश असा आहे की आपले शिवकालीन युद्धकला हे आता कुठेतरी संपत गेलेले आहे. आता नाही बोलले तर आपल्या मुंबईमध्ये भरपूर ठिकाणी कराटे, कुंफू हेच चालू आहे आणि शिवकालीन युद्धकला ही कुठेच नाही आहे. आणि सध्या तर ही काळाची गरज आहे मुलींना, खास करून मुलांना, की आपण काहीतरी आपले इतिहास जपायला हवा आणि ते आपण जपतो. येथे शांतिदूत मर्दानी आखाडा नवी मुंबई हे कार्य चालू आहे.
चालू. हां
घनसोली वगैरे ते कार्य चालू आहे आणि आता नवी मुंबईमध्येही सानपाडा इथे चालू केलेलं आहे.
हां.
त्यामध्ये शिवकालीन युद्धकला, काटेलाटे, दानपट्टा, तलवारबाजी, विटा असे भरपूर शस्त्र आहेत, ते सर्व आपण मुलांना प्रशिक्षण करतो.
बाळा, तुझं नाव काय आणि तू किती वर्षाची आहेस आणि तू इथे कधीपासून प्रशिक्षण घेतेस आणि तुला कसं वाटतंय इथे आल्यावर?
माझं नाव दिव्यल कराळे आहे. मी आता 19 वर्षाची आहे आणि मी गेले 4 महिने इथे येते. कॉलेज आणि बाकी सगळ्या एज्युकेशनमुळे ॲक्टिव्हिटी करायला मिळतच नाही, पण सर आम्हाला मिळाले. सरांनी आम्हाला ह्या कलेचं महत्त्व सांगितलं की हे किती गरजेचं आहे आणि मला इथे येऊन कळलं की खरंच खूप गरजेचं आहे हे मुलींनी शिकणं, कारण की आजकाल मुली किती अनसेफ आहेत ह्या जगात हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर प्रत्येका मुलीने हे शिकावं असं मला वाटतं.
जसं आपण म्हटलं इथे की लहान मुलं मुली तर आहेतच, पण शेवटी इथे महिला सुद्धा यामध्ये सहभागी झाल्यात आणि प्रशिक्षण घेतात, तर त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत आणि त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. तुम्ही इथे किती दिवस शिकताय, शिकवताय आणि कसा तुमचा अनुभव आहे? नाव सांगा आधी.
माझं नाव प्रतिभा पुजारी. मी 4 महिन्यापासून इथे शिक्षण घेते, प्रशिक्षण घेते. माझी 2 मुलं पण आहेत इथे. आम्ही तिघं मिळून येतो इथं प्रशिक्षणासाठी.
अच्छा, हां.
सरांच्यामुळं आम्हाला आता हे प्रशिक्षण घ्यायला भेटलेले, छान वाटते, खूप छान.
कसा कसा वाटतो अनुभव हा? रोजच्या रुटीनपेक्षा वेगळा?
रोजच्या रुटीनपेक्षा वेगळं.
<chuckles>
माझ्या मोठ्या मुलाचा मोबाईल पूर्ण सुटलेलं आहे, बंद झालं आहे आणि छोटा मुलगा पण व्यवस्थित जेवतो वगैरे, खातो पितो व्यवस्थित, टेन्शन नाही काय आता.
बंद. अरे वा. हां. अच्छा. हां.
नमस्कार, माझं नाव सोनाली तळेकर. मी ते 5 दिवसापासून प्रशिक्षण घेते आहे. ॲक्च्युली मला खूप आधीपासूनच यायचं होतं, पण माझा छोटा बाबू असल्यामुळे मला येता आलं नाही.
अच्छा.
पण तरीसुद्धा मी ट्राय करते, कारण त्यालाही मला शिकवायचं आहे. मला त्यालाही ह्या गोष्टीचं मला सांगायचं आहे की शिवाजी महाराज कोण होते आणि युद्धकला काय आहे आणि ते कशाप्रकारे काम करते हेही मला सांगायचं आहे. आणि दुसरं मेन कारण म्हणजे एक्सरसाइज खूप मोठा, तुम्ही आता बोललात त्याप्रमाणे एक्सरसाइज हा खूप मोठा म्हणजे कोर इम्पॉर्टंट आता आहे आपल्या ह्याच्यामध्ये रोजच्या सामाजिक जीवनामध्ये, की इकडे जाणार लहान मुलं असतील किंवा शाळेत जाणारी मुलं असतील, त्यामुळे हा भाग आपल्या ह्याच्यातून स्किपच होऊन जातो खरं बघायला गेलं तर.
हं. हं. होय.
पण इथे आवर्जून ॲडमिशन घेतल्यामुळे मी आवर्जून येते, आवर्जून सगळ्या गोष्टी करते आणि खूप छान मोकळं असं वाटतं, काहीतरी केल्याचा अनुभव मिळतो. आणि हे सगळं केल्यानंतर शिवाजी महाराज काय होते त्यांच्याशी थोडंसं संलग्न व्हायचं, म्हणजे ते काय होते थोडंसं आपण त्यांच्याशी थोडंसं आपण रिलेट करू शकतो थोडं या गोष्टी.
हं. काय करत होते? हां. हं, हं, हं.
नमस्कार, माझं नाव दिलीप रामचंद्र आरंडे.
ॲक्च्युली ही शिवकला आहे ना, ती मी 2019मध्ये आमच्या इथे शिवजयंतीमध्ये कार्यक्रम झाला तेव्हा आमचे वस्ताद म्हणजे गुरु अतुल शिंदे त्यांनी ही शिवकला केलेली आणि तेच आमचे गुरु म्हणजे आमचे सरांचे पण वस्ताद आहेत.
आमचे पण गुरु तेच आहेत.
अच्छा.
आमचे गुरु एकच आहे.
हां, हां, हां.
फक्त मी आता मला स्टार्ट करायला लेट झालं. मी शिवजयंती म्हणजे 19 फेब्रुवारीपासून इथे जॉईनिंग झालो आणि खरंच सरांनी जी आता इथे मुंबईला मी म्हणजे क्लास शोधत होतो, पण सरांनी इथं क्लास चालू केला.
बर
मी पण अतुल शिंदे दादांना फोन लावून विचारलं तर त्यांनी सागर दादांचा नंबर दिला.
बर.
आणि खरंच हे आत्ताच्या काळामध्ये मुलं जे आहेत फक्त मोबाईलमध्ये गुंतली जात आहेत ना, त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी शिवकालीन कला शिकणं खूप गरजेचं आहे.
हं,
कारण शिवकालीन कला आहे ती पूर्ण मातीशी आपली नाळ जोडते आणि म्हणजे जे पहिली माणसं होती कशी जेवढं प्रेमळ होती, आता मुलं जर माझा मुलगा पण 4 वर्षाचा आहे, तो जेव्हा मला त्याला पण आवड आहे याची, त्याला पण मी ह्याच्या म्हणजे दादांबरोबर आणतो इकडे क्लासेसला.
हं,
तो पण जेव्हा चालताना बोलतो ना जय शिवराय, म्हणजे कोणतरी त्याचा नवीन कोणतरी फ्रेंड भेटलं तर तो जेव्हा जय शिवराय बोलतो ना, मला त्याचा खूप अभिमान वाटतो.
हं.
आणि सरांनी हे क्लासेस इकडे मुंबईमध्ये चालू केलेत, त्याचा पण खरोखर सगळ्यांनी म्हणजे फायदा घेतला पाहिजे आणि मुलांना मोबाईलमधून बाहेर काढण्यासाठी शिवकला शिकणं खूप गरजेचं आहे.
माझं एवढं आहे की सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनीही इकडे क्लासला लावावं आणि मुलांच्या मोबाईल आणि याच्यापासून आहे ना
सुटका करावी.
आपल्या संस्कृतीची एक ही द्यावी, असं हां ओळख द्यावी.
ओळख.
हे माझी सर्व पालकांना मनापासून हे आहे, विनंती आहे.
अनुभव असा की मला तर पहिल्यापासून मला शिकायचं होतं, पण मला आता सध्या नाही जमत आहे, माझं थोडंसं शेड्यूल बिझी असल्यामुळे. पण मी आता सध्या माझ्या मुलीला मी आत्ता म्हणजे माझ्या आठवडाच झाला, आठवडा 15 दिवस झालेत मी तिला आता जॉईन केलं आहे.
बर. हां, हां.
पण ती आता एवढं म्हणजे सर एवढं 2-2.5 तास त्यांची प्रॅक्टिस घेतात, तरी पण त्यांच्यामध्ये एवढी एनर्जी असते ना की ते बोलतात की छत्रपती शिवाजी महाराजांची कला आहे ती आपल्याला करायची आहे मम्मा, ते मी करणार.
हं,
म्हणजे त्यांना एवढा उत्साह येतो त्याच्यामध्ये की त्यांना असं वाटतं की मम्मा तू मला छान ह्याच्यामध्ये तू म्हणजे एक चांगलं असं एक स्पोर्ट्स आता स्पोर्ट्सच म्हणावं लागतं ह्याला, खेळाचाच प्रकार आहे.
हं, हं. हो, हो, खेळाचे प्रकार आहे. हं,
तू मला ते छान स्पोर्ट्समध्ये घातलंस मम्मा, मला ते भरपूर आवडले, मी हे कंटिन्यू करणार.
सर एक 2.5 तास घेतात. त्यामध्ये पहिल्यांदा त्यांचे शारीरिक व्यायाम घेतात. त्यानंतर हे लाठीकाठीचे प्रकार आणि त्यानंतर शिवाजी महाराजांचे सगळे युद्धकालीन खेळ, परत त्यांनी जी शस्त्र वापरली त्यांनी जी शस्त्र वापरली ना त्याच्याबद्दल सगळी माहिती, त्याबद्दल मुलांच्यामध्ये जी आवड सरांनी निर्माण केली ना, मुलं अक्षरशः स्कूलमधून आली ना की त्यांना लाठीकाठीच्या क्लासला आम्हाला जायचं आहे, तो उत्साह बघूनच आम्हाला पालकांना ना आम्हालाही जास्त उत्साह निर्माण होतो.
हं, हं. अच्छा.
प्लस ते घरी आल्यावर थकलेले बिलकुल नसतात.
हं.
घरी आले तरी त्यांचे ते त्या शब्दामध्ये ते बोलतात किंवा दुसऱ्या दिवशी क्लासला आपल्याला जायचं आहे, ती त्यांची एनर्जी किंवा तो उत्साह त्यांचा कायम टिकून असतो, 24 तास असतो.
कायम टिकून असतो. तर या इथे सानपाड्यामध्ये तुम्ही हे सुरू केल्यानंतर तुम्हाला इथे प्रतिसाद मिळाला, तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा हे तुमचे प्रशिक्षण सुरू आहेत.
सुरू आहेत.
आता सध्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, तर सुट्ट्या पडल्यानंतर तुम्ही मुलांना काय सांगाल?
हो.
कारण आता मुलं सगळी मोबाईल, टीव्ही यामध्येच व्यस्त असतात.
मोबाईल, TV सध्या तर सांगायचं म्हणजे आता मुलं सर्व रील्स, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप ह्याच्यावरतीच आहेत. आता इथेही मुलं होते सर्व इंस्टाग्राम वगैरे चालवत होते. सर्वांना सांगितलं, सर्वांची टोटली बंद आहेत. पालक आहेत, पालकांना विचारू शकता, घरी जातात, फ्रेश जेवण वगैरे सर्व करून मस्त दुसऱ्या दिवशी आणि वगैरे येतात ती क्लासला. त्यांचे ॲक्च्युली मोबाईल वगैरे सर्व टोटली बंद झालेलं आहे ते.
आणि कारण हे प्रकारच असे होते की त्याच्यामुळे आपल्या मेंदू बरोबरच आपल्या शरीराला एक चालना मिळणं, ऊर्जा मिळणं, हे सगळं होतं त्यामुळे जे सगळं मोबाईलमुळे बंद होत होतं.
बंद आहे. हां, बंद होत आहे.
तर मला वाटतं हा अतिशय तुम्ही चांगला उपक्रम राबवता आणि मला वाटतं कुठलाही पालक असा नसेल की जो त्याला वाटत असेल की आपल्या मुलांनी हा प्रकार शिकू नये म्हणून.
शिकून आहे.
मग आत्ता जर तुम्हाला इथे तुम्ही जर मुलांना यायचं असेल, सुट्ट्या पडलेल्या आहेत आता, तर त्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
1 मे पासून आपलं न्यू ॲडमिशन चालू आहे. सर्व पालकांना नवी मुंबई, घनसोली असेल, नवी मुंबईमध्ये प्रत्येक एरियातले आपले घनसोलीमध्ये चालू आहे, तुर्भ्यामध्ये चालू आहे, ऐरोलीमध्ये बॅच चालू आहेत आणि इथे सोमवार ते बुधवार 3 दिवस 7 ते 9:30पर्यंत टायमिंग आहे. सर्व मी पालकांना एकच विनंती करेल की आपल्या मुलांना इथे घेऊन या. शिवकालीन युद्धकला, इतिहास, आपला राजांचा इतिहास सर्व काही इथे शिकायला भेटेल, जेणेकरून घरी बसून मोबाईलवरती रील्स, इंस्टाग्राम चालवून भेटणार नाही, ते इथे भेटणार आहे.
तेव्हा नवी मुंबई शहरातील मुलांनी, मुलींनी आणि पालकांनी सुद्धा या प्रशिक्षणामध्ये येऊन इथे लाठीकाठीचं तसंच शिवकालीन जे पारंपरिक खेळ आहे त्याचं नक्की प्रशिक्षण घ्यावं. स्वसंरक्षण, शारीरिक मानसिक स्वास्थ्य यासाठी या सगळ्या खेळ प्रकारांचा उपयोग करून घ्यावा आणि छत्रपती शिवराय अगदी जवळून समजून घ्यावेत. जय शिवराय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेशित न्यायलंकार मंडित शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.